हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आज सकाळीच लवकर व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज सकाळी चहा प्यायला बसलो होतो. आज पहिल्यांदा चहा प्यायला बसलो, कारण आज नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता अगोदर. आज परिचय डॅडू काही कामानिमित्त गावी चालले होते आणि रात्री अचानक लेट नाही कळलं होतं गावी जायचं आहे त्यामुळे, आणि अर्जंटही होतं, त्यामुळे आज सकाळी त्यांना 9:30पर्यंत तिथे गावी पोचायचं होतं. त्यामुळे आज सकाळी लवकर उठले होते आणि फक्त चहा वगैरे घेऊन चालले होते. आणि मला बोलले होते सकाळीच नाश्ता वगैरे लवकर नाही खायला होत, त्यामुळे मी बाहेरच नाश्ता करतो आणि फक्त चहा वगैरे घेऊन चालले होते. आणि आज त्यांचा बड्डे होता, त्यामुळे आज त्यांना मी बोलली होती किती लेट झालं तरी आज घरी या परत म्हणून. त्यामुळे लवकर आवरून लवकर जायचंच होतं त्यांना. आणि आज त्यांचा बड्डे होता, त्यामुळे आज सकाळीच दरवेळीच मी प्रत्येक वेळी किती जरी लवकर कामानिमित्त बाहेर जरी गेलेत तरी सकाळी मी पहिल्यांदा औक्षण वगैरे करूनच पाठवते. जरी संध्याकाळी केक वगैरे कट करताना जरी औक्षण करत असले तरी पण मी सकाळी दरवेळीच असं ओवाळून वगैरे पाठवते. औक्षण करून वगैरे झालं आणि लगेचच परिचय डॅडू गावी जाण्यासाठी निघाले होते. आणि परिचय डॅडू जसे बाहेर निघतात ना कधीही कामाला जायला रोज सकाळी कसा स्वामी त्यांच्या रोज हातामागे लागतो. त्याला आता कळतं डॅडू बाहेर जातात ते, आणि त्याला बाहेर जाऊन गॅलरीमध्ये गाडीवरून जाईपर्यंत तो बघत राहतो रोजच. त्याला आता सवयच झाली आहे रोज गाडीवरून डॅडू जेवढं गाडीवरून दिसतो ना, गाडी कुठे किती लांब जाते तोपर्यंत तो बघत वगैरे असतो. परिचय डॅडूंना बाय करून आलो आणि स्वामी थोडा वेळच खेळला, कारण आज लवकर उठला होता ना, त्यामुळे त्याला झोप वगैरे यायला लागली. त्यामुळे त्याला पहिल्यांदा झोपायला घातलं आणि लगेच माझ्या कामांना सुरुवात केली. पहिल्यांदा चहा वगैरे प्यायली होती, त्यामुळे ओट्यावरची जी भांडी वगैरे होती, जी खायचा वगैरे डबा वगैरे घेतला होता ते पहिले उचलून ठेवलं आणि त्याच्यानंतर कामांना वगैरे सुरुवात केली. स्वामी झोपला होता, त्यामुळे जी बाथरूममध्ये कपडे वगैरे धुवायचे होते, फरशीची वगैरे कामं होती ना, ती पहिल्यांदा आवरायला घेतली. आणि थोडी अंथरुणं वगैरे धुवायला, एक दिवसाआड अंथरुणाच्या ब्लँकेट किंवा चादर वगैरे धुवायला असतेतच, त्यामुळे ती पहिली अंथरुणं धुवून वगैरे घेतली. कपडे धुवून झाले आणि लगेचच स्वामी झोपला होता तोपर्यंत लगेच टेरेसवर जाऊन कपडे पण वाळत घालून आली. कारण रोज कसं होतं, कपडे धुवून जर स्वामी झोपेल त्यावेळी कपडे धुतले ना तरी वाळत घालायला जायला मला वेळच होतो, कारण लगेच उठतोय हा, त्यामुळे कपडे वाळत घालायचे राहून जातात. तर पहिल्यांदा आज कपडे वाळत घालून घेतले.
कपडे वाळत घालून आली आणि दरवाजा उघडल्या उघडल्या आवाजाने लगेचच स्वामी उठला. आता अर्धा तास झालाच होता त्याला झोपून, त्यामुळे तो उठला, कारण त्याची झोप अर्धा तासच असते, जास्त वेळ का झोपतच नाही. आता लवकर आज उठला होता, त्यामुळे थोड्या वेळाने सुद्धा थोडा वेळ झोपेल, पण आता लवकर उठला, त्यामुळे आता नाश्ता पण बनवायचा होता, त्याला पण खायला बनवायचं होतं आणि परीला पण खायला घालायचं होतं, कारण औषधं वगैरे त्याची भरवायची असतात. त्यामुळे नाश्ता बनवायला घेतला. आज मी पहिल्यांदाच पास्ता बनवणार होती. मी पास्ता अगोदर नाही कधी बनवला, आमच्या घरी पहिल्यांदाच आज आणला होता. मी यूट्यूबला एक दोन व्हिडिओ बघितले, त्यामध्ये भाज्या वगैरे घालून पास्ता बनवला होता, पण मला काय एकटी परीला आणि माझ्यासाठीच बनायचा होता, त्यामुळे जास्त काय मी घातलंच नाही. कांदा आणि टोमॅटो घालून घेतला आणि शेजवान चटणी आणि थोडा टोमॅटो सॉस वगैरे घालून बनवला होता. पण पहिल्यांदा बनवला होता, पण खूप छान झाला होता. थोडासा आंबट, थोडासा तिखट असा झाला होता, पण खूप छान झाला होता पास्ता. त्याच्यानंतर लगेच नाश्ता वगैरे करून घेतला गरमच आणि लगेचच परीलाही भरून घेतलं. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे काही जास्त बनवलाच नाही, कारण जेवण वगैरे बनवून गेलं. आज जास्त नाही, भात आमटीच तेवढी बनवली, कारण आम्ही दोघंच होतो, त्यामुळे भात आमटी बनवली. आणि परिचय फोन आला होता, मी आता काय येत नाही आहे, गावीच राहतो, कारण गावी गेल्यामुळे घरच्यांनी आणि मित्रांनी वगैरे सांगितलं होतं इथेच बड्डे करूया, त्यामुळे ते येणार नाही बोलले होते, त्यामुळे मला राग आला होता, त्यामुळे मी काहीच काम केलं नाही. तसेच मी माझं मोबाईलचं वगैरे एडिटिंगचं माझं जे काम होतं ते वगैरे करत राहिली. जातानाच त्यांना मी सांगून पाठवलं होतं, उशीर झाला तरी संध्याकाळी घरी या म्हणून, कारण आज मी बड्डे दिवशी घरीच वगैरे केक बनवणार आहे. कारण मी आता गेल्या वर्षी मला वाटतं 2 वर्ष झाले केक बनवण्यासाठी खूप हे करत होती. प्रत्येक बड्डेच्या वेळी बाहेर आणण्यापेक्षा मी शिकते वगैरे, आणि जे त्या दिवशी केक बनवला त्याचं थोडं साहित्य राहिलं होतं, त्याचं मीच बोलली होती बाहेरून आणूया नको, मी घरीच बनवते म्हणून. त्यामुळे मला राग वगैरे आला, त्यामुळे मी काहीच केलं नाही. आणि संध्याकाळी लेट नाही 5च्या आसपास मला फोन केला मी येतो म्हणून. त्यानंतर मी केक बनवायला घेतला होता. आता बराच वेळ झाला होता, केक बनवायला उशीर झाला होता, पण खूप गडबड झाली होती, तरी पण केक बनवायला घेतला. आणि फोन केला तेव्हा सांगितलं होतं त्यांची काकी आणि चुलत भाऊ पण येणार होते त्यांच्यासोबत, त्यामुळे स्वयंपाकाची पण खूप गडबड होती. नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं नव्हतं, पण तरी पण स्वयंपाक आता बाहेरून दुसरं कोणतरी येणार म्हटल्यावर थोडं स्वयंपाकाला खूपच गडबड होते. आणि मागोमागं स्वामी पण असतो, त्यामुळे स्वयंपाक बनवायला वगैरे खूपच वेळ होतो. 8:30पर्यंत आम्हाला स्वयंपाक बनवावा लागतो, परीला वगैरे भरवायला नंतर वेळ होतो. त्यामुळे खूपच गडबड झाली होती, तरी पण केक वगैरे हे करून घेतला. आता जास्त नंतर काय व्हिडिओ वगैरे मला करताच आला नाही, कारण जे व्हिडिओ बनवत राहिली ना तर कामं वगैरे राहून जातात, तरी पण जमेल तेवढा व्हिडिओ वगैरे मी बनवला. केक बनवायला वेळ खूपच कमी लागतो. मला तर नाही लागला केक बनवायला जास्त वेळ, कारण मी त्या दिवशी बनवलं होतं तेव्हा पण मला वेळ खूप कमी लागला आणि आज पण मला वेळ खूप कमी लागला. मी लगेचच केक बनवला, पण केक बनवायला भांडी खूपच हे होतात, जास्त लागतात, त्यामुळे भांडी पण खूप साचली होती आणि दुपारी जेवलेली पण मी भांडी काही घासली नव्हती. आणि रोज सकाळी उठून, सॉरी, संध्याकाळी उठल्यावरच मी भांडी वगैरे घासते आणि आज लगेचच मी केक बनवायला सुरुवात केली, त्यामुळे भांडी वगैरे घासायची तशीच राहून गेली. भांडी वगैरे घासून घेतली तोपर्यंत परचे डॅडू पण का आले होते गावावरून आणि लगेचच मी स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली, कारण बाहेरून कोण आलं ना का मग स्वयंपाक बनवायला नंतर खूप कंटाळा येतो, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारत बसायला मग स्वयंपाकाला खूप वेळ होतो. त्यामुळे पहिल्यांदा ती यायच्या अगोदर मला स्वयंपाक आवरायचं होतं, कारण यांनी पुढे आले आणि ती मागे राहिली होती थोडा वेळ. त्यांना थोडं गावात काम होतं, त्यामुळे ती मागे राहिली. त्यामुळे ती यायच्या अगोदर मी लगेच स्वयंपाक आवरून घ्यायचं होतं मला.
आज जेवणामध्ये मला दूध आमटी बनवायची होती आणि त्याच्याबरोबर भाजीला पिवळा बटाटा बनवायचा होता आणि भात आणि भाकरी. संध्याकाळी भाकरीच बनवतो आणि पापड वगैरे बनवायचं होतं, त्यामुळे खूपच गडबड जेवणाला झाली होती. आणि परचे डॅडूनेही मला खूप मदत केली होती, छोटं मोठं काम करायला लागले होते ते. आणि आता काकू वगैरे आमचे येईपर्यंत ना मी सर्व स्वयंपाक आवरून झालं होतं आणि परीला पण माई जेवण वगैरे भरून झालं होतं. त्यांना साधारण यायला 9:30, 8:30, सॉरी, 8:30-9 वाजले होते. त्यांच्यानंतर आल्यानंतर लगेच फ्रेश वगैरे झालीत आणि मग आम्ही थोडा वेळ बसलो होतो, कारण थोडंफार गप्पा वगैरे मारल्या आणि लगेच नंतर वगैरे बड्डे वगैरे करायला बसलो. आता आता हे गावावरून सर्वांचे फोन वगैरे येत होते आणि हे जे टी शर्ट होतं ना ते येताना आमच्या दिरांनी वगैरे घेऊन आले होते. तेच आता बोलले हो, त्यांनी सांगितलं होतं छान दिसतं घालून बघ म्हणून. छोटं झालं तर वगैरे रिटर्न करायचं होतं, त्यामुळे ते लगेचच तिथे घालून बघितला. मला आम्ही आज सकाळीच ठरवलं होतं आज संध्याकाळी बड्डे करताना आज लवकर वगैरे आवरायचं आणि साडी वगैरे छान अशी नेसायची आणि छान बड्डे सेलिब्रेट वगैरे करायचं असं ठरवलं होतं. पण आज काही शक्यच झालं नाही आणि मला ड्रेस पण दुसरा चेंज करता पण आला नाही, खूप गडबड झाल्यामुळे. मी आहे तशाच अवतारामध्ये बड्डे सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर मी औक्षण वगैरे करून घेतलं आणि काकूंनी पण इथे औक्षण वगैरे करून घेतला. नंतर केक वगैरे कट करून घेतला. आता केक मी घरीच बनवला होता, पण जास्त नक्षी वगैरे मला काही बनवताच आली नाही, कारण खूप गडबड झाली होती. त्यामुळे काय मी जास्त केलं नाही, फक्त प्लेनच बनवला होता. पण केक चवीला खूप छान झाला होता, सगळ्यांनाच केक आवडला होता.
आता कुठला कार्यक्रम असला ना का पहिल्यांदा फोटो काढले जातात. तसेच आम्हीही फोटो वगैरे काढले, केक कट करताना वगैरे काढले, भरवताना वगैरे काढले आणि नंतरही सुद्धा फोटो काढून घेतलेत. छान सर्व फोटो वगैरे काढून काढून घेतलेत. आता घरच्या घरीच बड्डे केला होता, पण खूप छान मज्जा वगैरे आली होती. कारण गावावरून कोणी आलं ना तर कामं वगैरे जास्त पडतात, पण घरात कोण आल्यावर खूप छान मज्जा वगैरे येते. आता जेवताना वगैरे पण आमची खूप मस्ती वगैरे चालली होती. चला तर मग आम्ही आज जेवण वगैरे करून घेतो आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.